नमस्कार. खामखेडा रस्त्यावर चालत्या कारला अचानक आग, चालकाचा होरपळून मृत्यू. शिरपूर तालुक्यातील खामखेडा रस्त्यावर मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजच्या दरम्यान चालत्या कारने अचानक पेट घेतल्याने चालकाच्या जागीच होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चंद्रकांत प्रताप धिवरे, वय चाळीस, राहणार खामखेडा प्र तालुका शिरपूर, सध्या राहणार सुरत असे मृत चालकाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चंद्रकांत धिवरे हे जे जे क्रमांक जे जे शून्य सहा जे ओ त्रेसष्ट पंचवीस असलेल्या कारने पहाटे खामखेड्याकडे जात असताना अचानक अज्ञात कारणामुळे कारचा स्फोट झाला. काही क्षणातच कारने भीषण स्वरूप धारण करत पेट घेतला. चालकाला कारमधून बाहेर पडण्याची संधीसुद्धा मिळाल्या नसून संपूर्ण वाहन आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. आगीच्या तीव्रतेमुळे चालक गंभीररित्या होरपळला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलीस अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत कार पूर्णतः जळून खाक झाली होती. कारला आज कशामुळे लागली आग, की लावली गेली, की तांत्रिक बिघाडामुळे आग लागली, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होत आहेत. याबाबत पोलिसांकडून सखोल तपास सुरू असून या घटनेमुळे वाहनाच्या सुरक्षिततेचा व नियमित तपासणीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे.